श्रीरामपूर नगर परिषदेचे प्रभागनिहाय राजकीय समीकरणे बदलली आगामी श्रीरामपूर नगर परिषद निवडणुकीसाठी बहुप्रतीक्षित प्रभागनिहाय आरक्षण अखेर जाहीर झाले आहे या आरक्षणामुळे अनेक इच्छुकांचे भवितव्य निश्चित झाले असून शहरातील राजकीय समीकरणे मोठ्या प्रमाणावर बदलली आहेत निवडणुकीसाठी शहरातील वातावरण आतापासूनच तापायला सुरुवात झाली आहे नगर परिषदेचे नगराध्यक्षपद सर्वसाधारण प्रवर्गासाठी जाहीर झाले असून यामुळे कोणत्याही खुल्या प्रवर्गातील उमेदवाराला संधी मिळू शकते नगर परिषदेच्या ओबीसी आणि सर्वसाधारण तसेच एस सी आणि सर्वसाधारण असे आरक्षण पडले आहे विशेषतः प्रभाग क्रमांक पंधरामध्ये दोन्ही जागा सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित झाले आहेत ज्यामुळे येथे मोठी चुरस पाहायला मिळेल नगराध्यक्षपद सर्वसाधारण झाल्यामुळे अनेक दिग्गज नेत्यांना उमेदवारीची संधी मिळणार आहे तसेच अनेक प्रभागांमध्ये महिलांसाठीच्या आरक्षित जागांमुळे नव्या चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता वर्तविली जात आहे श्रीरामपूर नगर परिषदेचे प्रभागनिहाय पडलेले आरक्षण पुढीलप्रमाणे प्रभाग क्रमांक एक नागरी मागास प्रवर्ग ओबीसी आणि सर्वसाधारण महिला प्रवर्ग प्रभाग क्रमांक दोन अनुसूचित जाती महिला प्रवर्ग म्हणजेच एस सी महिला आणि सर्वसाधारण प्रवर्ग प्रभाग क्रमांक तीन अनुसूचित जाती महिला प्रवर्ग एस सी महिला आणि सर्वसाधारण प्रवर्ग प्रभाग क्रमांक चार नागरी मागास प्रवर्ग म्हणजे ओबीसी आणि सर्वसाधारण महिला प्रवर्ग प्रभाग क्रमांक पाच मागास महिला प्रवर्ग म्हणजेच ओबीसी महिला आणि सर्वसाधारण प्रवर्ग प्रभाग क्रमांक सहा नागरी मागास प्रवर्ग म्हणजेच ओबीसी आणि सर्वसाधारण महिला प्रवर्ग प्रभाग क्रमांक सात अनुसूचित जाती प्रवर्ग म्हणजेच एक्स आणि सर्वसाधारण महिला प्रवर्ग प्रभाग क्रमांक आठ नागरी मागास महिला प्रवर्ग म्हणजेच ओबीसी महिला आणि सर्वसाधारण प्रवर्ग प्रभाग क्रमांक नऊ नागरी मागास प्रवर्ग म्हणजेच ओबीसी आणि सर्वसाधारण महिला प्रवर्ग प्रभाग क्रमांक दहा अनुसूचित जाती महिला प्रवर्ग म्हणजे एससी महिला आणि सर्वसाधारण प्रवर्ग प्रभाग क्रमांक अकरा नागरी मागास महिला प्रवर्ग म्हणजेच ओबीसी महिला आणि सर्वसाधारण प्रवर्ग प्रभाग क्रमांक बारा अनुसूचित जाती प्रवर्ग म्हणजेच एससी आणि सर्वसाधारण महिला प्रवर्ग प्रभाग क्रमांक तेरा अनुसूचित जमाती महिला प्रवर्ग म्हणजे एसटी आणि सर्वसाधारण प्रवर्ग प्रभाग क्रमांक चौदा अनुसूचित जाती प्रवर्ग म्हणजे एससी आणि सर्वसाधारण महिला प्रवर्ग प्रभाग क्रमांक पंधरा सर्वसाधारण महिला प्रवर्ग आणि सर्वसाधारण प्रवर्ग प्रभाग क्रमांक सोळा नागरी मागास महिला प्रवर्ग म्हणजेच ओबीसी महिला आणि सर्वसाधारण प्रवर्ग प्रभाग क्रमांक सतरा नागरी मागास महिला प्रवर्ग म्हणजे ओबीसी महिला आणि सर्वसाधारण प्रवर्ग श्रीरामपूर नगर परिषदेच्या सतरा प्रभागात पडलेल्या आरक्षणामुळे अनेकांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत प्रभागनिहाय आरक्षण जाहीर होताच सर्व इच्छुक उमेदवारांनी राजकीय समीकरणे जुळवायला सुरुवात केली असून कोण कोणत्या प्रभागातून निवडणूक लढवणार कोणत्या पक्षाकडून कोणाला संधी मिळणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे लवकरच उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होईल तेव्हाही राजकीय गुंतागुंत स्पष्ट होईल याविषयी श्रीराम एक्सप्रेस न्यूज वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट ओके ओके